हा हा नमस्कार, बोला.
हा नमस्कार सर. सर, काही प्रश्न होते तर त्याची उत्तर हवी होती सर.
हा हा बोला ना.
सर, नमो शेतकरी योजना आणि पिसा पी एम किसान योजना आहे, तर त्या संदर्भामध्ये सोशल मीडियावर आता बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहेत की ही योजना या तारखेचे पैसे या तारखेला येतील आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप संभ्रम तयार झालेला आहे. तर नेमकं याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
तर नक्कीच नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेसंदर्भातलं कन्फर्म असं अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं नमो शेतकरी आणि पी एम किसान संदर्भात देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर पहिला तुमचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तो संभ्रम म्हणजे नमो शेतकरीचा हप्ता या तारखेला येणार, नमो शेतकरीचा हप्ता त्या तारखेला येणार, असे बरेच सारे सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होत आहेत. परंतु कन्फर्मेशन साठी आपण हे रेकॉर्डिंग घेण्याचा प्रयत्न करतो आहे. यामध्ये सर्वप्रथम शेतकऱ्यांना आता हा हप्ता कधी येणार मी व्हिडिओच्या शेवटी तर सांगणारच आहे, परंतु शेतकऱ्यांना महत्त्वाचे असे कामे राज्य व केंद्र शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण आपण शेतकऱ्यांना सांगतोच आहेत की शेतकऱ्यांना फार्मर I D काढा, यानंतर शेतकऱ्यांना केवायसी करा किंवा शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या किंवा शेतकऱ्यांना लँडचा प्रॉब्लेम जो नो आहे ते यस करून घ्या. आता लँडचा प्रॉब्लेम बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना कळत नाही, ते म्हणजे तुमची जमीन नावावर आहे किंवा नाही. आता ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे अशा शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता मिळतोय, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन असून देखील सुद्धा त्या शेतकऱ्यांना लँडचा प्रॉब्लेम नो दाखवत आहे. मग अशा शेतकऱ्यांनी या टायमिंगला काय करावे, कारण की नो जर दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. त्यामुळे लँडचा प्रॉब्लेम यस करण्याकरिता त्या शेतकऱ्यांना जवळचं तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या तीन ठिकाण तिन्हीपैकी एका ठिकाणी जाऊन तुमचं सातबारा, तुमचं होल्डिंग, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं पीएम किसानचं स्टेटस हे हे त्या ठिकाणी देऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम यस करू शकता. शेतकऱ्यांना केवायसी करायची असेल तर P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती करू शकता. यानंतर शेतकऱ्यांना फार्मर I D काढायचा असेल तर सीएससी केंद्राला भेट देऊन शेतकरी तुमचं फार्मर I D काढू शकता. फार्मर I D नसेल तर शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. यानंतरचं पुढचं सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं अजूनही संलग्न नसेल तर सोपं काम सांगतो, शेतकऱ्यांनो इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की पोस्टाचं खातं चोवीस तासामध्ये एन पी सी आयला म्हणजे आधारला संलग्न होतं, त्यामुळे ते सुद्धा केलं तरी चालेल. परंतु ऑलरेडी काही शेतकऱ्यांचा आधार लिंक आहे, त्यांना कोणतंही खातं उघडण्याची गरज नाही.
हं, हं. हं.
परंतु काही कारणास्तव शेतकऱ्यांचं आधार सीडिंग म्हणजे पहिलं खातं चालू असलेलं बंद पडलेलं असेल, मग आधार सीडिंग ही नो होतं, त्यामुळे शेतकऱ्याला तेच खातं चालू करणे किंवा अन्य खातं उघडणं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
त्याशिवाय शेतकऱ्याला पुढचा हप्ता पीएम किसानचा विसावा, नमो शेतकरीचा सातवा हे दोन हप्ते येणार नाहीत.
हं, हं. हं.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट्समध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तो संभ्रम तो म्हणजे शेतकऱ्यांना पीएम किसानचा पुढचा हप्ता दहा हजार रुपये, नमो शेतकरीचा पुढचा हप्ता तीन हजार रुपये असा येणार, अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
हं.
जसं की आपण जर पाहिलं तर देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाअंतर्गत केंद्र सरकारला सूचना दिल्या होत्या की पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये ऐवजी तुम्ही तीस हजार रुपये शेतकऱ्यांना द्या.
हं. हं.
परंतु ह्या फक्त सूचना होत्या, आधार अद्यापपर्यंत शासनाने केंद्र सरकारने यावरती शिक्कामोर्तब केलेलं नाहीये.
हां. हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना पुढचा हप्ता दहा हजार रुपयाचा नव्हे, ही मात्र सोशल मीडियावरती फेक बातमी व्हायरल होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीएम किसानचा विसावा हप्ता तो फक्त दोन हजार रुपयाचा येणार, परंतु येणार जे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून जर कोणते निर्णय झाले तर ते नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊयात.
हं, हं. हं, हं. हं.
परंतु उपराष्ट्रपती यांच्या माध्यमातून ज्या काही शासनाला सूचना दिल्यात त्यामध्ये जर काही बदल झाले तर नक्कीच आपण घेऊयात. परंतु सध्या पीएम किसानचा येणारा विसावा हप्ता तो फक्त दोनच हजार रुपयाचा येणार आहे. यानंतरच बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की देशाचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी चोवीस फेब्रुवारीला एक विधान केलं होतं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला आम्ही वार्षिक नऊ हजार रुपये देणार, सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार देणार आणि येणारा हप्ता आम्ही तीन हजार रुपये देणार, असं त्यांनी घोषणा केली होती.
हं. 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 हं.
परंतु ही फक्त घोषणा आहे, कोणत्याही पद्धतीचा सरकारने यावरती जी आर काढला नाही किंवा अंमलबजावणी झाली नाही.
हं.
आता या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जर कोणता निर्णय घेतला तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू.
हं.
परंतु अद्यापपर्यंत नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात कोणताही निधीच्या वाढीबाबत तरतूद सरकारने केली नाही. मग आता बरेच सारे शेतकरी प्रश्न आम्हाला विचारतील की पुढचा हप्ता किती रुपयाचा येणार, तर हा तर किती रुपयांचा येणार, त्यामध्ये फक्त पीएम किसानचा विसावा दोन हजार रुपये, नमो शेतकरीचा सातवा दोन हजार रुपये, असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार.
कधी येणार आहे? हां. हं.
तर यामध्ये आता तारीख कन्फर्मेशनच्या संदर्भात बोलूया.
हं, हं.
यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की नऊ तारखेच्या नंतर, आता नऊ नऊ जुलै नऊ जुलैच्या नंतर तारीख, हा नऊ जुलै येणारी नऊ तारीख, तर नऊ जुलैच्या नंतर तारीख कन्फर्म होईल.
जुलै. हं, हं.
जवळपास साधारणतः पंधरा ते सोळा जुलैपर्यंत पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचे हे दोन्ही एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येतील, अशा पद्धतीचा नवीन अपडेट आहे.
हं.
आता तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
हं. तर या हप्त्यासाठी काय करावं लागेल?
या हप्त्यासाठी काय करावं लागणार, तर ते सुरुवातीलाच मी सांगितलं, पीएम किसानची के वाय सी, याचबरोबर आधार सीडिंग, याचबरोबर फार्मर I D, त्यानंतर लँडचा प्रॉब्लेम यस करणे, हे चार कामे करावी लागतील.
हं. अच्छा, ठीक आहे सर. आता मला तरी वाटते की ह्या ज्या सोशल मीडियावर बातम्या व्हायरल होत आहेत किंवा व्हिडिओज व्हायरल होत आहेत, तर या आपल्या या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचा जो म्हणजे कन्फ्युजन होतं किंवा जे काही संभ्रम होता तो दूर झाला असावा नक्कीच. तर मी या शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही असेच नवनवीन अपडेट्स आमच्या चॅनलवरती मिळवू शकता.
नक्कीच.
धन्यवाद सर.
धन्यवाद.